नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण निफ्टी, बँक निफ्टी आणि सेन्सेक्स या तीन इंडेक्समध्ये वीकली आणि डेली टाइम फ्रेममध्ये विश्लेषण करणार आहोत. या विश्लेषणामुळे आपल्याला या तीन इंडेक्ससोबतच ओव्हरऑल मार्केटमध्ये पुढील आठवड्यात कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते, कुठे सपोर्ट घेतला जाऊ शकतो, कुठे रेझिस्टन्स फेस केला जाऊ शकतो, चालू असलेला ट्रेंड असा चालू राहिला तर कोणती टार्गेट्स बघायला मिळू शकतात, जर रिव्हर्सल येणार असेल तर ते कोणत्या लेवलपासून येऊ शकतं, यासारख्या अनेक विषयांची अतिशय विस्तृत असं विश्लेषण आपण आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे आणि आपण सर्वांनी तो शेवटपर्यंत अजिबात स्किप न करता पूर्ण बघावा. मात्र या विश्लेषणाला आता सुरुवात करण्यापूर्वी मला काही महत्त्वाची माहिती तुम्हाला सांगायची आहे. त्यापैकी सगळ्यात पहिली माहिती आहे शेअर मार्केट मराठीच्या ॲपबाबत. शेअर मार्केट मराठीचं ॲप आता अँड्रॉइड आणि iOS अशा दोन्हीही प्लॅटफॉर्मवर उपलब्ध आहे. तुम्ही ते तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून इन्स्टॉल केलंय का? जर केलं नसेल तर आजच करा. याचं कारण असं आहे की शेअर मार्केट मराठीच्या सर्व सर्व्हिसेस आता ॲपच्या माध्यमातून उपलब्ध आहेत, ज्यामध्ये आपले फ्री कोर्सेस असतील, प्रीमियम ग्रुप असेल किंवा पेड कोर्सेस असतील, या सर्व सुविधा आता ॲपमध्ये उपलब्ध आहेत. त्याचसोबत आता आपण ॲपच्या माध्यमातून आपली जी दररोज लाईव्ह मार्केट सेशन असतात त्याचे अलर्ट सुद्धा ॲपच्या माध्यमातून दिले जात आहेत. आणि ह्या अलर्टचा फायदा असा आहे की तुम्हाला ॲपमध्ये अलर्ट येईल, त्या अलर्टवर तुम्ही फक्त क्लिक केलं की तुम्हाला डायरेक्टली यूट्यूबला आपलं लाईव्ह सेशन चालू होईल. म्हणजे ग्रुपमध्ये जा, WhatsApp ग्रुपमध्ये जा, तिथे लिंकला क्लिक करा वगैरे काही करण्याची गरज नाही. डायरेक्ट अलर्टला क्लिक केलं की तुम्हाला आपला जे लाईव्ह सेशन असेल ते चालू होईल. तर अशा पद्धतीनं तुम्हाला ॲपच्या माध्यमातून एक एक सुविधा आपण वाढवण्याचा प्रयत्न करतोय. आपल्याकडे ते ॲप असणं आवश्यक आहे. जर तुम्हाला ते डाउनलोड करून घ्यायचं असेल तर त्याची लिंक आत्ता डिस्क्रिप्शनमध्ये या व्हिडिओच्या दिलेली आहे. त्याचबरोबर या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये सुद्धा जी पहिली कमेंट आहे, ज्याला आपण पिन कमेंट म्हणतो, त्या पिन कमेंटमध्ये सुद्धा या ॲपच्या लिंक दिलेल्या आहेत. तुम्ही तिथून डाउनलोड करून अवश्य इन्स्टॉल करा. त्यानंतर आपण पुढे जाऊया, आपल्या पेड कोर्सेस विषयी थोडक्यात माहिती सांगतो. तर आपले शेअर मार्केट मराठीचे 4 पेड कोर्सेस आहेत, ज्याच्यामध्ये आपण आत्ताच नुकताच लॉन्च केलेला आत्मा कोर्स आहे. आता या आत्मा कोर्समध्ये आपण ॲस्ट्रॉलॉजी, ॲस्ट्रॉनॉमी, टेक्निकल अनालिसिस आणि मॅथमॅटिक्स अशा 4 गोष्टींना एकत्र करून हा कोर्स बनवलेला आहे आणि याच्या जुलै 2025 बॅचसाठी प्रवेश सुरू आहेत. त्याचबरोबर आपले जे इतर कोर्सेस आहेत, ज्यामध्ये मनी मशीन कोर्स असेल, ऑप्शन Trading कोर्स असेल आणि ह्या दोघांना एकत्र करून कॉम्बो कोर्स असेल. तर अशा चारही कोर्सेससाठी सध्या ॲडमिशन सुरू आहे. तुम्हाला जर त्याच्याविषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर पेड कोर्स असा WhatsApp message 9405927989 या नंबरवर पाठवल्यानंतर तुम्हाला याची अधिक माहिती मिळू शकेल. तर हे झालं पेड कोर्सेस विषयी. आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया. आज शुक्रवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली आणि पुढील आठवड्यात कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. इथे आपण निफ्टी 50चा 15 मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. निफ्टीमध्ये आज गॅप डाऊन ओपनिंग झालं आणि ओपन इक्वल टू हाय बनून आपल्याला सेलिंग बघायला मिळालं. पहिल्या 15 मिनिटामध्ये खूप मोठं सेलिंग झालं, त्यानंतर एक रिकव्हरी देखील आली आणि हे सर्व आपण आज लाईव्ह सेशनमध्ये सांगितलेलं होतं की पहिल्या 15 मिनिटामध्ये गॅप डाऊन ओपन झाल्यानंतर सेलिंग येणार, नंतर रिकव्हरी येऊ शकते आणि पुन्हा रिकव्हरी आली याचा अर्थ आता इथून पुढे वर जाईल असं नाही, पुन्हा एकदा सेलिंग येऊ शकतं आणि पुन्हा जे सेलिंग येईल त्यानं जर पहिल्या 15 मिनिटाचा लो तोडला तर मात्र मग सेलिंग कंटिन्यू होणार. मात्र हे सगळं सेलिंग जे असणार हे सकाळच्या सत्रामध्येच होणार. दुपारच्या सत्रामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं साईडवेज असेल आणि ते बिअरिश साईडवेज असेल. मी तुम्हाला अगदी अशाच प्रकारचं काढून दिलेलं होतं, बरोबर. बिअरिश साईडवेज म्हणून तुम्ही जर आजचं लाईव्ह सेशन बघितलं असेल तर त्याच्यामध्ये मी दाखवलं होतं की पहिलं सकाळच्या सत्रामध्ये सेलिंग येईल, दुपारच्या सत्रामध्ये साईडवेज होईल. मात्र त्याला नुसतं साईडवेज म्हटलं नव्हतं, तर बिअरिश म्हणजे थोडं हळूहळू हळू खाली जाणारं साईडवेज मुवमेंट आपल्याला बघायला मिळेल आणि तशाच प्रकारची मुवमेंट आपल्याला बघायला मिळाली. तुम्ही बघू शकता इथून एकदा वर गेलं, परत खाली आलं, परत वर गेलं, परत खाली आलं, परत वर. पण ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये आपल्याला काय लक्षात येतंय की मुवमेंट आपल्याला खालच्या दिशेनं होताना दिसते. तुम्ही जर बघितलं तर तुमच्या लक्षात येईल खालच्या दिशेनं होतीये, पण खूप व्होलाटाईल मुवमेंट होतीये. तर ह्याला आपण बिअरिश साईडवेज मुवमेंट असं म्हणू शकतो. तर त्या पद्धतीनंची मुवमेंट आपल्याला आज बघायला मिळाली. त्याचबरोबर आपण सोमवारी म्हणजे 21 तारखेला सकाळीच सांगितलं होतं की 24 आणि 25 हे जे आपल्याला तारखा आहेत या तारखा रिव्हर्सल डेट असणार आहेत. 21, 22 सुद्धा रिव्हर्सल डेट असतील, 24 आणि 25 सुद्धा रिव्हर्सल डेट असतील. हे आपण सोमवारी सकाळीच सांगितलेलं होतं ॲस्ट्रोच्या साहाय्यानं. आणि मी आता तुम्हाला डेली टाइम फ्रेमवर मुद्दाम नेऊन दाखवतो की आपल्याला आपण केलेलं विश्लेषण किती अचूक झालंय, बरोबर. तुम्ही इथे चेक करू शकता 21, 22 मी तुम्हाला रिव्हर्सल सांगितलं होतं, त्याच्या आधी सेलिंग येत होतं, 21, 22 ला इथनं वर गेलं, 23 काहीच नव्हतं 23ला, त्यामुळे वर गेलं. 24 आणि 25 परत रिव्हर्सल सांगितलेलं, त्यामुळे किंमत परत खाली आली. म्हणजे खाली येणारी किंमत रिव्हर्सल सांगितलेल्या दिवशी रिव्हर्स होऊन वर गेली आणि परत वर जाणारी किंमत रिव्हर्सल सांगितलेल्या दिवशी परत खाली आली. तर ह्या पद्धतीची जी मुवमेंट आहे हे आपण आधीच 21 तारखेला सकाळीच लाईव्ह सेशनमध्ये सांगितलेलं होतं की अशा पद्धतीनं आपल्याला म्हणजे आणि म्हणून हा आठवडा खूप व्होलाटाईल मुवमेंट असणार आहे. आपल्याला कोणताही ट्रेड होल्ड करायचा नाही आहे आणि छोटे छोटे ट्रेड घ्यायचे आहेत, कारण आपण तेजीचा ट्रेड होल्ड केला असता तर मंदी झाली असती, मंदीचा ट्रेड इथे होल्ड केला असता तर आपल्याला एवढी मोठी तेजी झाली होती. तर अशा पद्धतीची मुवमेंट या आठवड्यात होणार होती आणि त्यामुळेच मी तुम्हाला हे आधीच सांगितलेलं होतं. आता आज ज्या पद्धतीनं मुवमेंट झाली आहे आपण दाखवत असताना सुद्धा इथे तुम्ही चेक करू शकता की खालच्या बाजूला मी तुम्हाला ह्या दोन लेवल दिलेल्या होत्या, बरोबर. साधारण 24,882 आणि 24,907 ची लेवल, तर त्याच्या आसपासच आपल्याला राहिलं आणि शेवटी थोडंसं खाली येऊन क्लोजिंग आलंय. 24,837च्या आसपास आपल्याला क्लोजिंग आलेलं आहे. इथे एकदा ही लेवल ब्रेक केल्यानंतर मी म्हटलं होतं ही लेवल जर ब्रेक केली तर मग सेलिंग कंटिन्यू होणार, तर त्या पद्धतीने ही लेवल ब्रेक केली, वर येताना सुद्धा बघा ह्या लेवल पर्यंत आलं, रेजिस्टन्स घेतला आणि खाली गेलं, मग ह्या लेवल पर्यंत आलं, परत रेजिस्टन्स घेऊन खाली गेलं, परत ह्याच लेवल पर्यंत आलं आणि मग खाली राहिलं. म्हणजे आपण दिलेल्या प्रत्येक लेवलला अगदी पहिले लेवल सुद्धा ह्या ज्या दोन लेवल दिल्या होत्या ह्या लेवलमध्ये सुद्धा बघू शकता की पहिल्या 15 मिनिटांमध्ये खाली गेलं, पहिल्या लेवलला रिस्पेक्ट दिला आणि मग खाली आलं. तर अशा पद्धतीनं आपल्याला मार्केटमध्ये आज मुवमेंट झालेली बघायला मिळाली. आता आपण काय करूया, या सर्व लेवल जे आहेत या काढून टाकूया आणि निफ्टीचा चार्ट जो आहे हा वीकली टाइम फ्रेममध्ये ओपन करूया. वीकली टाइम फ्रेममध्ये आपण जर बघायला गेलो तर आता सलग एक महिना झाला, बरोबर, म्हणजे 4 आठवडे आपल्याला झालेले दिसत आहेत. मार्केटमध्ये मंदी चालू आहे, बरोबर. 30 तारखेला ही मंदी चालू झाली होती आणि 30 तारखेला सुद्धा सोमवार होता आणि 30 तारखेलाच मी सांगितलं होतं की मार्केटमध्ये आता रिव्हर्सल येणार आहे आणि त्या पद्धतीनं आपल्याला मार्केटमध्ये रिव्हर्सल देखील बघायला मिळालं. तुम्ही अगदी लेटेस्ट व्हिडिओ ह्या महिन्याभरातले जरी शोधून काढलेत ना तरी तुमच्या लक्षात येईल की आपण प्रत्येक मुवमेंट आधीच वेळेच्या आधीच मी सांगितली होती की अशा पद्धतीनं मुवमेंट आपल्याला बघायला मिळणार आहे आणि त्याच पद्धतीनं मुवमेंट आपल्याला होताना दिसते. आता काय झालंय बघा, सलग 4 आठवडे आपल्याला सेलिंग दिसतंय आणि ह्या आठवड्यात तर काय झालं, थोडंसं वर जात होतं, बरोबर, पण परत सेलिंग आपल्याला बघायला मिळालं आणि ही जी कॅन्डल तयार झाली आहे ही शूटिंग स्टार कॅन्डल तयार झाली आहे. ओके, शूटिंग स्टार कॅन्डल असल्यामुळे काय होतं, जर ह्याचा लो तुटला तर पुन्हा एकदा आपल्याला आणखीन सेलिंग बघायला मिळणार. अर्थात इथे एक गोष्ट लक्षात ठेवा की साधारण ह्या आसपास म्हणजे 24,800च्या आसपास, त्याच्यानंतर त्याच्या थोडंसं खाली गेलं तर 24,700, 24,750च्या आसपास, अगदी 24,000 500 पासून ते ह्या एरियामध्ये सपोर्ट आहे. पण काय होऊ शकतं, हळूहळू किंमत आपल्याला खाली जाताना बघायला मिळू शकते. अगदी 24,600 पर्यंत सुद्धा किंमत खाली जाताना बघायला मिळू शकेल असं दिसतंय, कारण थोडंसं 24,600च्या खालीपर्यंत आपल्याला टार्गेट आहे, तर त्यामुळे थोडंसं आणखीन खाली जाण्याची शक्यता निर्माण झाली आहे. पण आता हे डायरेक्ट खाली जाईल का, का इथे एकदा आणखीन बाउन्स येईल आणि मग खाली जाईल, हे आपल्याला बघणं इंटरेस्टिंग असणार आहे, बरोबर. डायरेक्ट खाली जातंय म्हणजे आता सोमवार कुठे ओपन होतंय, सोमवारी जर गॅपअप ओपन झालं आणि वर जायला लागलं, कारण पुढच्या आठवड्यातलं विश्लेषण मी सोमवारी सकाळी सांगणार आहे तुम्हाला, बरोबर. सकाळी जे लाईव्ह सेशन असणार त्याच्यामध्ये सांगणार की आता रिव्हर्सल डेट कधी आहेत आणि त्यानुसार आपल्याला कधी त्या मुवमेंट होऊ शकतात. तर त्यामुळे पुढचं विश्लेषण आपल्याला बघणं आवश्यक आहे. डायरेक्ट खाली जातंय का थोडंसं एकदा वर जाऊन खाली जातंय, अशा प्रकारची मुवमेंट. कारण काय झालंय, सलग 4 आठवडे म्हणजे कधीही 2-3 कॅन्डल 4 कॅन्डल सलग एक प्रकारच्या बनल्यानंतर एकदा रिव्हर्सल येण्याची सुद्धा शक्यता असते. तर ह्या वेळेला ती शक्यता आहे का हे आपण सोमवारच्या सकाळच्या लाईव्ह सेशनमध्ये जेव्हा आपण पूर्ण आठवड्याचं ॲस्ट्रो अपडेट देतो त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर हे झालं आपल्याला कशा प्रकारे वीकली टाइम फ्रेममध्ये चित्र दिसतंय, सपोर्ट कुठे दिसतोय, रेझिस्टन्स कुठे दिसतोय हे मी तुम्हाला इथे सांगितलं. परत एकदा बघू शकता की साधारणपणे 24,500च्या आसपास आपल्याला इथे सपोर्ट दिसतोय. अगदी त्याच्या वर बघितलं तर तुम्हाला हा सगळा एरिया जो आहे म्हणजे 24,475 पासून 24,675 पर्यंतचा हा सगळा सपोर्ट एरिया आपल्याला दिसतोय. पूर्वी जर बघितलं तर ह्याच एरियामध्ये म्हणजे ह्या लेवल जर आपण इकडे वाढवल्या, ओके, या पद्धतीने इथे वाढवल्या तर पूर्वी ह्याच एरियामध्ये रेझिस्टन्स घेऊन किंमत खाली गेली होती. त्यानंतर गॅपअप ओपन झाला, वर गेली, खाली आली, सपोर्ट घेतला, वर गेली, परत खाली आलं, सपोर्ट घेऊन वर, परत खाली आली, सपोर्ट घेऊन, म्हणजे ह्या एरियामध्ये ना अनेक आठवडे, जवळजवळ महिना दीड महिना या एरियामध्ये सपोर्ट घेतलेला आहे. त्यामुळे आता खाली येताना इतका जो सपोर्ट घेतलेला आहे हा एका दमामध्ये नाही ब्रेक होणार, तर इथे कदाचित काय होईल, थोडंसं खाली येऊन मग बाउन्स सुद्धा येऊ शकतो. तर त्यामुळे आणि मग जर खाली जायचं असेल आणखीन तर त्यानंतर मग जाऊ शकतं असं आपल्याला वाटतंय. पहिल्या ह्याच्यामध्येच, पहिल्या अटेम्प्टमध्येच आपल्याला ह्या लेवल ब्रेक होतील असं नाही, पण आता खालच्या बाजूला येण्याची शक्यता निर्माण झालेली आहे हे दिसतंय, कारण ही शूटिंग स्टार कॅन्डल आहे. अर्थात सोमवारचं ओपनिंग आपल्याला त्याच्यासाठी बघणं इंटरेस्टिंग असणार आहे. तर हे झालं वीकली टाइम फ्रेमवर आपल्याला निफ्टीचा चार्ट कसा दिसतोय. ओके, आता मी काय करतो, ह्या लेवल काढून टाकतोय आणि आपण आता डेली टाइम फ्रेमवर हा चार्ट ओपन करूया. डेली टाइम फ्रेमवर जर तुम्ही बघितलं तर आपण ह्या प्रत्येक ठिकाणी प्रेडिक्शन केलेलं होतं, बरोबर. म्हणजे 30 तारखेलाच सांगितलं होतं, जरी हाय बनला असला बघा, स्विंग हाय बनला, 30 तारखेलाच सांगितलं होतं रिव्हर्सल होणार, त्यानंतर इथे सांगितलं होतं रिव्हर्सल होणार, खाली आलं इथे सांगितलं होतं रिव्हर्सल होणार, खाली आलं इथे सांगितलं होतं रिव्हर्सल होणार, आणि इथेही सांगितलं होतं रिव्हर्सल होणार, बरोबर. अशा प्रत्येक ठिकाणी आपण सांगितलेल्यानुसार मार्केटमध्ये मुवमेंट झालेली आहे. आता इथे सुद्धा तुम्हाला दिसतंय, पूर्वी काय झालं होतं बघा, इथून किंमत वर येत होती, इथपर्यंत खाली आली आणि वर गेली, परत थोडी खाली आली आणि मग आपल्याला मोठी मुवमेंट बघायला मिळाली. आता तसंच ह्या एरियामध्ये आल्यानंतर आपल्याला थोडासा सपोर्ट घेतला जाण्याची शक्यता आहे. तर आता इथनंच थोडासा बाउन्स येतोय का इथे ब्रेक होऊन मग बाउन्स येतोय हे बघणं इंटरेस्टिंग असणार आहे, बरोबर. पण ह्या एरियामध्ये थोडंसं सोमवारी गॅप डाऊन जर झालं तर ट्रॅप करण्यासाठी एकदा वर येऊ शकतं, असं देखील एक शक्यता वाटते. तर सोमवार सकाळीच आपल्याला लाईव्ह सेशन त्याच्यासाठी बघावं लागेल की काय होऊ शकतं. पण आता दिसताना चित्र असं दिसतंय की बऱ्यापैकी, बऱ्यापैकी म्हणजे खूपच जास्त, मी तुम्हाला टॉप पासून जर बॉटम पर्यंत दाखवलं तर आपल्याला लक्षात येईल की जवळजवळ 863 पॉईंट खाली आलेलं आहे, बरोबर. निफ्टी 863 पॉईंट खाली आलंय, 3.36% डाऊन झालेलं आहे, बरोबर. टॉप पासून, रिसेंट टॉप पासून 3.3.25% जास्त खाली आलेलं आहे. 850 875 पॉईंटच्या आसपास आपल्याला सेलिंग बघायला मिळालेलं आहे. एवढं मोठं सेलिंग झालेलं आहे निफ्टीमध्ये ह्या पूर्ण जुलै महिन्यामध्ये, बरोबर. 30 जून नंतर हे सगळं सेलिंग आहे. तर अशा पद्धतीचं आपल्याला इथे चित्र दिसतंय. हे झालं निफ्टीचं अनालिसिस. आता आपण जाऊया बँक निफ्टीचं अनालिसिस करायला. बँक निफ्टीमध्ये आज गॅप अप ओपन झालं होतं. हा 15 मिनिटाचा टाइम फ्रेम आहे. गॅप अप ओपन झालं, इथे सुद्धा ओपन इक्वल टू हाय झाला, खाली गेलं, परत बाउन्स आला. ह्या आसपास आदल्या दिवशीचं क्लोजिंग होतं, तिथे एकदा सपोर्ट घेतला, त्यानंतर मग जे खाली आलं ते खाली आपण ह्या लेवल ही टार्गेट दिलेली होती, त्या टार्गेटच्या आसपासच आपल्याला क्लोजिंग झालेलं बघायला मिळतंय. ओके, साधारणपणे 56,530च्या आसपास क्लोजिंग झालेलं आहे. तर त्यामुळे ह्या एरियामध्ये 525ची लेवल दिली होती, तिथपर्यंतच खाली आलं, बरोबर, आणि मग इथे साईडवेज झालेलं बघायला मिळतंय. तर अशा प्रकारे इथे काय झालंय, इथे सुद्धा आपल्याला एक 15 मिनिटाच्या टाइम फ्रेमवर, मोठ्या टाइम फ्रेमवर या एम पॅटर्न झालेला दिसतोय. आता ह्या एम पॅटर्नचं टार्गेट कुठपर्यंत खाली आहे हे जर चेक करायचं असेल तर त्याच्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, त्याच्यासाठी आपल्याला इथे शॉर्ट पोझिशन घ्यावी लागेल. आणि एम पॅटर्न कुठनं झाला तर हा लो होता त्याचा, बरोबर. हा लो आपण घेतला, स्टॉप लॉस आपल्याला ह्या हाय पाशी ठेवायला ह्याच्या थोडा वर ठेवावा लागेल. आणि इथून जर आपण खाली जायला गेलो तर साधारणपणे 1:1चं टार्गेट ऑलरेडी आलेलं आहे बघा. 1:1चं टार्गेट कुठे येतंय दाखवतो तुम्हाला.
ओके, 1:1चं टार्गेट 56,530, म्हणजे हे 525च्या आसपास जिथे क्लोजिंग आलंय इथेच 1:1चं टार्गेट आलेलं आहे, बरोबर. जर आता ह्याच्यापेक्षा खाली जाणार असेल 1:1.5 वगैरे पर्यंत तर मग आपल्याला थोडं आणखीन त्याच्यामध्ये खाली जाऊ शकतं. 1.5चं टार्गेट जर येणार असेल तर साधारणपणे 56,370 पर्यंत जाऊ शकतं. तर अशा पद्धतीने आपल्याला दिसतंय. पण 1:1 टार्गेट आलंय म्हटल्यानंतर याच्यापेक्षा मोठ्या टार्गेटची आपण लगेच अपेक्षा ठेवू शकतो की नाही याचा थोडासा विचार करावा लागेल, कारण एम पॅटर्नचा आपण 1:1च्या आसपासच टार्गेटचा विचार करतो, तर ते ऑलरेडी आलेलं आहे, बरोबर. तर हे झालं आपल्याला बँक निफ्टीमध्ये आज कशा प्रकारे मुवमेंट झाली. आता आपण ह्याचं वीकली आणि डेली टाइम फ्रेममध्ये विश्लेषण करूया. सगळ्यात पहिल्यांदा वीकली टाइम फ्रेममध्ये करतो. वीकली टाइम फ्रेममध्ये बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की ह्या आठवड्यामध्ये आपल्याला काय झालंय. थोडंसं मी एकदा काय करतो, रिफ्रेश करतो हा चार्ट, म्हणजे आपल्याला आणखीन जास्त डिटेलमध्ये क्लिअर कळेल. कधी कधी काय असतं की चार्ट आपल्याला बराच काळ ओपन राहिला असेल तर तो रिफ्रेश होत नाही, तर त्यामुळे थोडंसं मी रिफ्रेश एकदा करतोय आणि मग आपण त्याचं विश्लेषण करूया. येस, आता इथे जर तुम्ही बघितलं तर बऱ्याच दिवसानंतर, म्हणजे तुम्हाला मागच्या बऱ्याच दिवस असं आठवणार नाही की सलग 4 आठवडे आपल्याला रेड कॅन्डल दिसते. तुम्ही शोधून बघा, बरोबर. इथे दोनदा होती, इथे दोनदा होती, इथे तीनदा होती, बरोबर, इथे होती बघा. म्हणजे कधी होती, मागच्या वर्षी बरोबर जुलैमध्ये झालं होतं असं, बरोबर. मागच्या वर्षी जुलैमध्ये आपल्याला सलग 1 2 3 4 5 रेड कॅन्डल दिसल्या होत्या आणि ऑगस्टमध्ये मग तेजी बघायला मिळाली होती आपल्याला, बरोबर, ऑगस्ट सप्टेंबरमध्ये. आता ह्या वर्षी परत जुलैमध्ये तेच घडताना दिसतंय. ओके, इथे सुद्धा जर बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की 1 जुलैच्या आसपास हाय बनला. इथे जर तुम्ही बघितलं तर तुमच्या लक्षात येईल 30 जूनच्या आसपास हाय बनला, म्हणजे आसपास त्याच आसपास आपल्याला इथे सुद्धा हाय बनला होता, इथे सुद्धा हाय बनतोय आणि आता आपल्याला सेलिंग येताना दिसतंय. तर हे सेलिंग सध्या ह्या आठवड्यामध्ये थोडंसं कमी झालेलं दिसतंय. आपल्याला डोजी कॅन्डल बनलेली दिसते, एक पॉज घेतलेला दिसतोय. आता हा पॉज काय असतं की मी नेहमी याच्यासाठी उदाहरण सांगतो. तुम्ही समजा ट्रेकिंगला जात असाल, बरोबर, तर एक ठराविक उंचीवर गेल्यानंतर तुम्ही काय करता, तिथे थांबता, बरोबर, त्या ठिकाणी तुम्ही रेस्ट घेता आणि ठरवता की आपल्याला हा ट्रेक पूर्ण करायचा आहे का इथून आपल्याला परत रिटर्न यायचं आहे, बरोबर. तर तसं मार्केटमध्ये सुद्धा काय होतं की एक ठराविक हे खाली आल्यानंतर किंवा ठराविक हे वर गेल्यानंतर मार्केट एकदा पॉज घेतं आणि मग ठरवलं जातं की आता इथून कंटिन्यू करायचं आहे का इथून रिव्हर्सल जायचं आहे, बरोबर. तर आपल्याला डोजी कॅन्डल जी बनते ना, हा डोजी कॅन्डल म्हणजे ही पॉज आहे, बरोबर. आणि ह्या पॉजचा अर्थ असा आहे की मार्केटमध्ये कदाचित काय होईल, कदाचित रिव्हर्सल होईल कदाचित आपल्याला कंटिन्युएशन सुद्धा बघायला मिळेल. आता त्याच्यासाठी काय करावं लागेल, आपल्याला सोमवारच्या सकाळच्या लाईव्ह सेशनची वाट बघावी लागेल. पण आता एक गोष्ट कळली आपल्याला की पॉज घेतलेला आहे, बरोबर. आणि दुसरी महत्वाची गोष्ट आपल्याला कळली आहे की ह्याच्या आधी काय होत होतं, इथे सुद्धा बघा 2 आठवडे आपल्याला सेम लो बनला होता, इथे सुद्धा 2 आठवडे जवळपास सेम. अर्थात या आठवड्यात मागच्या आठवड्याचा लो ब्रेक झाला नाहीये, पण साधारणपणे आपल्याला सेम लो बनतायत, म्हणजे ह्याच्यामध्ये फास्ट सेलिंग येत नाहीये बँक निफ्टीमध्ये. तर त्यामुळे थोडंसं वाट बघावी लागेल काय होऊ शकतं. जर हा लो ब्रेक झाला, जसं मागच्या आठवड्यातला हा लो ब्रेक झाल्यानंतर मग त्याच्या खाली झालं, हा लो जर ब्रेक झाला तर ह्याच्या खाली जाऊ शकतं, हे आपल्याला इथे लक्षात आलेलं आहे. ओके, तर हे झालं वीकली टाइम फ्रेमवर आपल्याला बँक निफ्टीचा चार्ट कसा दिसतोय. आता आपण डेली टाइम फ्रेममध्ये बघूया. डेली टाइम फ्रेममध्ये जर तुम्ही बघितलं तर मागचे काही दिवस आपल्याला काय दिसतंय, साईडवेज मुवमेंट होताना दिसते, पण ती बेअरिश साईडवेज मुवमेंट आहे बघा. म्हणजे तुम्ही जर इथे बघितलं तर तुमच्या असं लक्षात येईल की ही बेअरिश साईडवेज मुवमेंट आहे. तर अशा प्रकारची मुवमेंट होतीये, थोडं वर खाली वर खाली असं करत करत आपल्याला ह्या रेंजमध्ये हळूहळू खाली जाताना एक चॅनल तयार झालेला दिसतोय. आता ह्या चॅनलचा जोपर्यंत ब्रेकआउट होणार नाही, इथे ब्रेकआउटचा प्रयत्न झाला होता मात्र लगेचच आपल्याला बाउन्स आला, बरोबर. तर एक ब्रेकआउट झालेला आहे, आता परत ब्रेकआउट येतो का हे बघणं आपल्याला आवश्यक आहे, बरोबर. तर ह्या पद्धतीनं आपल्याला ह्याच्यावर थोडंसं लक्ष ठेवायला लागेल. पण ह्याच्यामध्ये खूप मोठं सेलिंग दिसत नाहीये बघा, जसं निफ्टीमध्ये झालंय तसं बँक निफ्टीमध्ये अजून खूप मोठं सेलिंग दिसत नाहीये. प्रत्येक वेळेला सेलिंग झालं की आपल्याला एक चांगली रिकव्हरी येते, सेलिंग झालं की रिकव्हरी येते. इथे पण चांगलं सेलिंग झालं होतं, बऱ्यापैकी रिकव्हरी आली होती. ओके, तर त्यामुळे आता परत सेलिंग झालंय, परत रिकव्हरी येते का, का हे कंटिन्युअस होतं हे बघणं आता इंटरेस्टिंग असणार आहे. तर हे झालं बँक निफ्टीचं अनालिसिस. आता आपण पुढे जाऊया आणि सेन्सेक्सचं विश्लेषण बघूया. सेन्सेक्समध्ये सुद्धा निफ्टीप्रमाणे गॅप डाऊन ओपन झालं. मी ह्या 2 लेवल दिल्या होत्या, ह्या 2 लेवलचा पहिल्या कॅन्डलनं सपोर्ट, पहिल्या कॅन्डलनं रिस्पेक्ट केला, त्यानंतर खाली आलं, खालच्या बाजूला सुद्धा हे टार्गेट दिलं होतं, तर तिथपर्यंत आलं 81,518 पर्यंत, त्याच्या आसपासच येऊन 463ला 81,463ला क्लोजिंग झालेलं आहे. सेम झालं, पहिल्यांदा सेलिंग झालं आणि नंतर म्हटलं तसं बिअरिश साईडवेज मुवमेंट आपल्याला बघायला मिळाली. ओके, तर ह्या पद्धतीनं आपल्याला बिअरिश साईडवेज मुवमेंट बघायला मिळाली. हे झालं आज सेन्सेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली. आता आपण काय करूया, सेन्सेक्सचा चार्ट सुद्धा वीकली आणि डेली टाइम फ्रेम मध्ये चेक करूया. सेन्सेक्समध्ये सेम टू सेम निफ्टी सारखंच सगळं झालेलं आहे, त्यामुळे सेन्सेक्सचं जास्त डिटेलमध्ये मी आता सांगणार नाही. सेम गोष्ट लक्षात ठेवा, शूटिंग स्टार कॅन्डल बनलेली आहे शेवटची कॅन्डल या आठवड्याची. त्यानंतर आपल्याला इथे जर तुम्ही चेक केलं तर तुमच्या लक्षात येईल की ह्या आसपास आपल्याला सपोर्ट एरिया आहे, तर त्यामुळे आणखीन थोडंसं खाली एकदा येऊ शकतं असं चित्र दिसतंय. आणि मग इथनं बाउन्स येतो का हे बघणं इंटरेस्टिंग असणार आहे, तर त्यामुळे त्या पद्धतीनं आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. ओके, तर हे जसं मी निफ्टीचं विश्लेषण केलं सेम तसंच इथे आपल्याला सेन्सेक्सचं विश्लेषण सुद्धा दिसतंय. आपण डेली टाइम फ्रेमवर चेक करूया. डेली टाइम फ्रेमवर पण सुद्धा सेम निफ्टी प्रमाणेच झालं. इथे फक्त आपल्याला काय झालं की 30 तारखेलाच हाय बनला बघा. 30 तारखेला, 27 तारखेला किंवा 30 तारखेला इथे हाय बनलाय, 27 तारखेला बनला आणि 30 तारखेला आपल्याला सेलिंग झालं, बरोबर. जसं सांगितलं होतं तसं झालं. परत रिव्हर्सल, परत रिव्हर्सल, परत रिव्हर्सल, परत रिव्हर्सल, या सर्व रिव्हर्सल आपण ऑलरेडी सांगितलेली होती. म्हणजे सेम निफ्टी सारखं आहे, त्यामुळे ह्याच्यामध्ये सुद्धा मी जास्त काही सांगत नाही. आता इथे सुद्धा आपल्याला काय करावं लागेल, जसं निफ्टीमध्ये आपल्याला लक्षात आलं होतं या आसपास एक सपोर्ट आहे, तर इथे सपोर्ट घेतो का, म्हणजे सोमवारी थोडंसं खाली येऊन एक बाउन्स येतो का, हे बघणं इंटरेस्टिंग असणार आहे. तर त्यामुळे आपल्याला थोडंसं सावध राहणं आता आवश्यक आहे. अशा प्रकारचं आपल्याला इथे विश्लेषण दिसतंय. तर हे झालं तिन्ही इंडेक्स मधलं वीकली आणि डेली टाइम फ्रेम मधलं विश्लेषण. आता आपण या व्हिडिओच्या <clears throat> शेवटच्या भागाकडे आलोय. <clears throat> जाता जाता मला तुम्हाला काही महत्त्वाच्या सूचना सांगायच्या आहेत. जर तुम्ही ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मवर नवीन असाल तर तुम्हाला ShareMarket Marathi परिवारात सामील होण्यासाठी आपल्याला आपला ग्रुप आणि आपला ॲप ग्रुप मध्ये जॉईन होणं आवश्यक आहे आणि ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करणं आवश्यक आहे. ह्या दोघांच्याही लिंक ज्या आहेत ह्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. व्हॉट्सअप, टेलिग्राम ग्रुप आहेत, ॲप आहे, अँड्रॉइडसाठी पण ॲप आहे आणि आयफोनसाठी पण ॲप आहे. तुम्ही तुमचा मोबाईल ज्या पद्धतीचा असेल त्या पद्धतीचा ॲप डाउनलोड करू शकता आणि जेव्हा ह्या दोन्ही गोष्टी कराल तुम्ही ShareMarket Marathi परिवारात सामील व्हाल. आता एकदा तुम्ही या परिवारात सामील झाल्यानंतर तुम्हाला माहीत पाहिजे की आपल्या परिवारामध्ये ह्या प्लॅटफॉर्मवर शेअर मार्केटचं शिक्षण कशा पद्धतीनं दिलं जातं. तर आपल्याकडे शेअर मार्केटचं शिक्षण 3 लेवलमध्ये दिलं जातं. पहिली लेवल आहे फ्री कोर्सेसची, दुसरी लेवल आहे प्रीमियम ग्रुपची आणि तिसरी लेवल आहे पेड कोर्सेसची. तर याच्यामध्ये फ्री कोर्सेसमध्ये आपण आत्ताचा जो व्हिडिओ बघताय हा फ्री कोर्सचा पार्ट आहे. दररोज संध्याकाळी उद्यासाठीचं विश्लेषण असतं, दैनंदिन विश्लेषण अशी ती मालिका आहे. 850 पेक्षा भाग त्याचे झालेले आहेत. मागचे अनेक वर्ष आपण ती सातत्यानं दररोज तुम्हाला ते व्हिडिओ उपलब्ध करून देतोय. तर त्याला तो सुद्धा फ्री कोर्सचा पार्ट आहे. सर्वांना फ्री ऑफ कॉस्ट ते उपलब्ध करून दिलं जातं. त्यानंतर आठवड्यातनं 3 दिवस आपण लाईव्ह सेशन घेतो. लाईव्ह मार्केटमध्ये कसं विश्लेषण करायचं असतं ह्याच्यासाठी ती लाईव्ह सेशन असतात, तो सुद्धा फ्री कोर्सचा पार्ट आहे. आता आपल्याला ह्याचं नाव दिलंय FreeCourse, तर त्यामुळे ह्याच्यामध्ये आपण 3 कोर्सेस दिलेले आहेत. तुम्ही एकदम नवीन असाल आणि शेअर मार्केटची तुम्हाला फारशी माहिती नसेल तर आपल्याला शेअर मार्केट स्टार्टर कोर्स आहे, बरोबर. हा कोर्स सुद्धा आपल्या ॲपमध्ये उपलब्ध आहे.
तर ShareMarket starter course आहे, अगदी बेसिकपासून सर्व गोष्टी व्यवस्थित समजून सांगितलेल्या आहेत. एकदा तुम्ही स्टार्टर कोर्स केल्यानंतर तुम्हाला असं वाटणार की अरे मला मार्केटमध्ये जर काम करायचं असेल तर मार्केटचं विश्लेषण करता आलं पाहिजे, तर त्याच्यासाठी अनालिसिस करण्यासाठी टेक्निकल अनालिसिस कोर्स आहे आपला आणि हा अतिशय उत्तम पद्धतीनं बनवलेला कोर्स आहे. मला सांगायला अतिशय आनंद वाटतो की कोणत्याही पेड कोर्समध्ये सुद्धा इतकं डिटेल शिकवलं जाणार नाही, इतकं डिटेल ह्या कोर्समध्ये शिकवलेलं आहे. तर तो आहे टेक्निकल अनालिसिस कोर्स, तो सुद्धा आपल्याला ॲपमध्येच उपलब्ध आहे. त्यानंतर एकदा तुम्हाला बेसिक कळलं, टेक्निकल अनालिसिस करता यायला लागलं की तुमची इच्छा होणार तुम्हाला ट्रेडर व्हायचं आहे, बरोबर. तर आपला तिसरा कोर्स आहे, त्याचं नावच आहे मला ट्रेडर व्हायचं आहे, बरोबर. त्याच्यामध्ये ट्रेडर होण्यासाठी काय काय करावं लागतं त्या सर्व गोष्टी सांगितलेल्या आहेत आणि तो सुद्धा आपल्याला ॲपमध्येच उपलब्ध आहे. तर अशा 5 गोष्टींचा बुके म्हणजे आपला FreeCourse आहे. तर तुम्हाला जर ह्या FreeCourse विषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर FreeCourse असे दोनच शब्द व्हॉट्सअप मेसेजमध्ये टाईप करा आणि तो मेसेज ह्या नंबरला पाठवून द्या, तुम्हाला फ्री कोर्सेसची सर्व माहिती पाठवली जाईल. त्यानंतर प्रीमियम ग्रुप विषयी अधिक माहिती पाहिजे तर प्रीमियम ग्रुप असे दोनच शब्द व्हॉट्सअप मेसेजमध्ये टाईप करा आणि तो ह्या नंबरला पाठवा, रिप्लायमध्ये तुम्हाला प्रीमियम ग्रुपची माहिती दिली जाईल. जसं फ्री कोर्सेस ॲपमध्ये उपलब्ध आहेत, प्रीमियम ग्रुप सुद्धा त्याची मेंबरशिप जर तुम्हाला घ्यायची असेल तर 1 वर्षाची मेंबरशिप तुम्हाला ॲपमधूनच घेता येईल, बरोबर. तर ते सुद्धा ॲपमध्ये उपलब्ध आहे. पेड कोर्सेसच्या ज्या ॲडमिशन आहेत त्या सुद्धा आपल्याला ॲपमध्येच सुरू आहेत. तुम्हाला पेड कोर्सेस विषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर पेड कोर्स असे दोनच शब्द टाईप करा आणि हा व्हॉट्सअप मेसेज ह्या नंबरला पाठवून द्या, तुम्हाला पेड कोर्सेसची माहिती पाठवली जाईल. आपला जो नवीन मेगा कोर्स लॉन्च झालाय ह्या कोर्सची जर माहिती पाहिजे असेल स्पेसिफिकली तर आत्मा कोर्स असे दोनच शब्द टाईप करून तो व्हॉट्सअप मेसेज ह्या नंबरला पाठवला तर तुम्हाला त्याची सुद्धा माहिती मिळू शकेल. इथे मी सर्व नवीन सदस्यांना ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मची संपूर्ण माहिती सांगितलेली आहे. आता आपण या व्हिडिओच्या शेवटी आलेलो आहोत. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला? आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करा आणि कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या लगेच व्हिडिओला लाईक करत जा. व्हिडिओ बघून झाल्यानंतर तो कसा वाटला, काही प्रश्न असतील, काही शंका असतील, काही सूचना असतील तर त्या तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून अवश्य सांगू शकता. त्याचबरोबर आजचा हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.